महाराष्ट्राच्या इतिहासातील एका अत्यंत अभिमानास्पद आणि महत्त्वाच्या बातमीने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आता युनेस्कोनं जागतिक वारसा म्हणून घोषित केले आहेत. ही प्रत्येक मराठी माणसासाठी अत्यंत गौरवाची बाब आहे. होय मित्रांनो, ज्या किल्ल्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांची दूरदृष्टी आणि स्वराज्याचा इतिहास पाहिला, तेच किल्ले आता जगभरात आपल्या वैभवाची साक्ष देणार आहेत. रायगड, सिंधुदुर्ग, तोरणा, शिवनेरी अशा 12 निवडक किल्ल्यांचा यात समावेश आहे. यामुळे या किल्ल्यांचे संवर्धन आणि जतन आंतरराष्ट्रीय पातळीवर होणार आहे. तसेच महाराष्ट्राच्या पर्यटन क्षेत्रालाही यामुळे मोठी चालना मिळणार आहे. मात्र या आनंदातही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक महत्त्वपूर्ण आणि काही प्रमाणात टेन्शन वाढवणारी पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी सरकारला एक महत्त्वाचा सल्ला दिला असून यातून त्यांची चिंता आणि अपेक्षा दोन्ही स्पष्ट दिसत आहेत. राज ठाकरे आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले जागतिक वारसा घोषित होणं ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. सरकारने फक्त घोषणा करून थांबू नये, तर या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आणि त्यांच्या मूळ स्वरूपाला धक्का न लावता त्यांचं पावित्र्य जपून तातडीने काम सुरू करावं. राज ठाकरेंनी एका बाजूला या घोषणेचे स्वागत केले असले तरी दुसरीकडे त्यांनी सरकारला या किल्ल्यांच्या संवर्धनाबाबत आणि त्यांच्या पावित्र्याबाबत गंभीरतेने काम करण्याचा इशाराच दिला आहे. नुसती घोषणा नको, तर कृती हवी, हा त्यांचा स्पष्ट संदेश आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अनेक ऐतिहासिक किल्ल्यांची दुरावस्था झाली आहे, त्यांच्यावर अतिक्रमण झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी व्यक्त केलेली ही चिंता योग्यच आहे, असं अनेक जणांना वाटत आहे. जागतिक वारसा घोषित झाल्यानंतर आता ह्या किल्ल्यांकडे केवळ पर्यटनाचं ठिकाण म्हणून न पाहता आपल्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग म्हणून पाहिलं जावं. त्यांच्या स्वच्छतेची आणि निगा राखण्याची जबाबदारी सरकारने आणि आपण सर्वांनी घ्यावी, अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त होत आहे. राज ठाकरे यांच्या या पोस्टवर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया येतात आणि सरकार यावर कोणती ठोस पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.